Hi, welcome back to new another vlog. तर मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवारीसाठी मी आज साहित्य घेतलं होतं. तर हळदी कुंकू, देवीची मूर्ती, त्याच्यानंतर एक पीस तांब्या भरून घेतलेला, त्याच्यानंतर देवीला घालण्यासाठी थोडंसं ज्वेलरी, पानं, फुलं, फळं आणि देवीसाठी वेणी पण घेतली होती. तर आज मस्त देवीचं आज उद्यापन करायचं होतं, तर त्यासाठी मग मी तयारी करून घेतलेली आणि एक कलश घेतला, त्याच्यावरती स्वस्तिक काढून घेतलं होतं. तर घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, शांतता नांदण्यासाठी आपण हे जे व्रत करतो मार्गशीर्ष महिन्यातलं, खरंच पूजा जेव्हा आपण करतो तेव्हा खूप छान वाटतं. तर त्यासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये सर्वांनी गुरुवारी हे व्रत करावं अशी ख्याती आहे आणि महालक्ष्मीला प्रसन्न करावं असं बोलतात. तर त्यासाठी एक पाट घेऊन त्याच्यावरती मी हिरवा कपडा अंथरला होता आणि त्याच्यावरती गव्हाचा अशा प्रकारे गोल करून त्याच्यामध्ये आपण तो कलश ठेवणार होता. तर कलश ठेवण्याच्या अगोदर जे आहे ते आपण गणपतीची म्हणजे गणपती ठेवायचा आणि गणप कुठल्याही पूजेच्या अगोदर आपण प्रथम मान हा गणपतीलाच दिला जातो. त्यामुळे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं बोलत आपण गणपती बाप्पांची स्थापना करायची. आणि त्याच्यानंतर जो कलश घेतला आहे त्याला एक छोटीशी ब्लाऊज पीस किंवा मग कपडा वगैरे घेऊन स्वच्छ तो गुंडाळून घ्यायचा. आणि आपल्याकडे जे पानं म्हणजे जे पत्ते आणलेले असतात ते वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर जर पाच असतील तर पाच किंवा तुमच्याकडे जेवढे जास्त असतील तेवढे पानं त्या कलशामध्ये ठेवायचे. तर माझ्याकडे भरपूर पानं होते, मग मी सर्व झाडांचे पाच पाच पानं घेतली आणि त्या कलशामध्ये ठेवली होती. आंब्याचे, बदामाचे, चिकूचे अशा वेगवेगळ्या प्रकारचे हे पानं होते. तर अशा पद्धतीने मी सर्व पानं स्वच्छ धुवून पाच पाच पानं घेऊन ते कलशामध्ये ठेवले होते. आणि ओम लक्ष्मी माताय नमः तर आपण असा जप करत करत हा कलश पूर्ण सजवायचा आहे. त्याच्यावरती जो आपण नारळ ठेवणार आहोत त्या नारळाला पहिले फक्त ॲक्च्युली माझ्या आईन ते करायचे तेव्हा फक्त नारळच ठेवायचे, पण आता मग आपण देवीला सजवायचं असतं म्हणून तो मुखवटा वगैरे म्हणजे त्याला छान स दिसावं म्हणून अशा पद्धतीने आपण सजवून घेतो. तर त्याच्यानंतर देवीला मंगळसूत्र वगैरे आता आपण घालतो. पहिले एकदम साधी पूजा केली जायची, फक्त कलश ठेवला जायचा, एखादं फळ असायचं, शक्यतो केळी ठेवायचे आणि जे उद्यापन करायचे त्याच्यासाठी पण फक्त पुस्तकं आणि फळ द्यायचे. तर आजकाल आपण आता भेटवस्तू वगैरे सर्व देऊन उद्यापना उद्यापन करतो. तर बघा अशा पद्धतीने मग मी देवी जे गहू ठेवले होते त्या गव्हांवरती ते देवीचा जो कलश होता तो कलश ठेवून घेतला आहे.
आणि नंतर देवीला पण अगोदर गणपती बाप्पाला हळदी कुंकू वाहून घेतला आणि नंतर मग देवीला पण हळदी कुंकू लावून घेतलं. देवीला लावल्यानंतर स्वतःला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि देवीची ओटी भरायची असते. तर मग मी देवीची ओटी भरली होती, त्याच्यामध्ये थोडेसे गहू वगैरे टाकून देवीची ओटी भरलेली. आणि मयूरच्या मध्ये मध्ये चालूच होतं, तर तो मला काहीतरी बोलत होता. तर अशा पद्धतीने मी सर्व पूजा मांडून घेतलेली. आणि आज हळदी कुंकवाला म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आपण बायकांना बोलवतो आणि त्यांना ते पुस्तकं, भेटवस्तू वगैरे देऊन, गोडाचा पदार्थ वगैरे देऊन याचं उद्यापन केलं जातं. तर अशा पद्धतीने मी फुलं ठेवून घेतलेले पूजेसाठी. आणि जी कहाणी आहे, जे आटपाट नगर होतं त्या नगरामध्ये एक भद्रश्रवा नावाचा राजा राहत होता. ती कहाणी पण वाचल्याने खूप छान वाटतं. तर घरामध्ये ही हे व्रत सर्वांनी म्हणजे बायका आणि पुरुष देखील हे व्रत करू शकतात. तर अशा पद्धतीने मी पूर्ण पूजा वगैरे करून घेतली होती. तर शेवटी मी फोटो टाकते, मला नक्की कमेंट करून सांगा कशी झाली आहे माझी पूजा. तर अगोदर देवाची देवघराची पूजा करून घेतलेली आणि नंतर मग मी महालक्ष्मीची पूजा पण मांडली होती ना. बघा सुंदर स दा दारामध्ये रांगोळी काढली होती. नंतर इव्हिनिंगला शूटिंग केलं नव्हतं, तर मग काही फोटोज काढलेले. तर अशा पद्धतीने आम्ही खूप छान सर्वांनी मिळून हळदी कुंकू केलं आणि मार्गशीर्षचा गुरुवार खूप छान झाला. तर तुमचा मार्गशीर्षचा गुरुवार कसा गेला नक्की कमेंट करून सांगा. आणि देवीकडे बघितलं की असं प्रसन्न वाटत होतं, खूप छान दिसत होतं देवीची मूर्ती. तर चला, चॅनलवरती नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.